नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं G B M academy या आपल्या यूट्यूब चॅनलवर. सप्टेंबर महिन्याच्या चालू घडामोडीचा मित्रांनो हा आपला सहावा व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाचे असे चालू घडामोडीवरचे आपण दहा प्रश्न बघणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. आपला मित्रांनो प्रश्न पहिला बघा काय आहे, नेपाळच्या पहिल्या महिला पंतप्रधान कोण बनले आहेत? आपले पर्याय बघून घ्या मित्रांनो. विद्यादेवी भंडारी, भिंडास्वारी शाह, शैलजा आचार्य, सुशीला कार्की. तर आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय डी, सुशीला कार्की. तर मित्रांनो वरचे जे तीन पर्याय आहेत त्याबद्दल पण थोडक्यात तुम्ही जाणून घ्या. तर विद्यादेवी भंडारी ह्या ज्या आहेत ह्या नेपाळच्या पहिल्या महिला राष्ट्रपती होत्या आणि भिंडा सॉरी शहा या नेपाळच्या पहिल्या महिला राजदूत होत्या आणि शैलजा आचार्य या नेपाळच्या पहिल्या महिला उपपंतप्रधान होत्या. हे पण इथं महत्त्वाचं आहे, तर हे लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक दुसरा बघा मित्रांनो, नुकतेच कोणत्या रेल्वे स्थानकाचे नाव अहिल्यानगर रेल्वे स्थानक करण्यात आले आहे? आपले पर्याय बघून घ्या. औरंगाबाद, उस्मानाबाद, अहमदनगर, नाशिक. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय सी, अहमदनगर. प्रश्न क्रमांक तिसरा, एशिया पुरुष हॉकी कप दोन हजार पंचवीसचा विजेता कोणता देश ठरला आहे? पर्याय काय आहेत? भारत, दक्षिण कोरिया, मलेशिया, जपान. आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय ए, भारत. भारत हा एशिया पुरुष हॉकी कप दोन हजार पंचवीसचा विजेता संघ ठरला आहे आणि उपविजेता संघ कोणता तर दक्षिण कोरिया. प्रश्न क्रमांक चौथा बघा, दरवर्षी राष्ट्रीय हिंदी दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? पर्याय काय आहेत? तेरा सप्टेंबर, चौदा सप्टेंबर, पंधरा सप्टेंबर, सोळा सप्टेंबर. आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय बी, चौदा सप्टेंबर. प्रश्न क्रमांक पाचवा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, परीक्षेला हा प्रश्न येऊ शकतो. तर प्रश्न काय आहे? नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली? पर्याय काय आहेत? शिवेंद्र सिंहराजे भोसले, श्री रवींद्र शोभने, श्रीमती तारा भवाळकर, पानिपतकार विश्वास पाटील. तर आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय डी, पानिपतकार विश्वास पाटील. आणखी एक महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, तर पर्याय ए जो आहे तो शिवेंद्र सिंहराजे भोसले हे नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष आहेत आणि हे जे नव्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आहे हे सातारा जिल्ह्यामध्ये होणार आहे, हे पण इथं तुम्ही लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक सहावा, भारतीय अंतराळ संशोधन संस्थेचे म्हणजेच इस्रोचे दुसरे प्रक्षेपण संकुल कोणत्या राज्यात उभारण्यात येत आहे? पर्याय काय आहेत? केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, यापैकी नाही.
आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय बी तामिळनाडू. प्रश्न क्रमांक सात, राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार दोन हजार पंचवीससाठी महाराष्ट्रातील कोणत्या शिक्षकांची निवड करण्यात आली आहे? पर्याय काय आहेत? सोनिया विकास कपूर, शेख मोहम्मद, संदीप जगदाळे, वरील सर्व. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय डी वरील सर्व. तर मित्रांनो, राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार दोन हजार पंचवीससाठी आपल्या महाराष्ट्रातील तीन शिक्षकांची निवड करण्यात आलेली आहे. ते कोणते आहेत तर सोनिया विकास कपूर, शेख मोहम्मद आणि संदीप जगदाळे. प्रश्न क्रमांक आठवा बघा, तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी कोणत्या राज्यात दहावा आयुर्वेद दिन साजरा केला जाणार आहे? पर्याय काय आहेत? महाराष्ट्र, गोवा, गुजरात, राजस्थान. आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय बी गोवा. प्रश्न क्रमांक नऊ, नुकतेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतरत्न भूपेन हजारिका या पुस्तकाचे अनावरण किती भाषांमध्ये केले आहे? आपले पर्याय बघा, बावीस भाषांमध्ये, तेवीस भाषांमध्ये, एकवीस भाषांमध्ये, वीस भाषांमध्ये. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय सी एकवीस भाषांमध्ये. दुसरा महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो या प्रश्नाबद्दल, भारतरत्न भूपेन हजारिका या पुस्तकाचं लेखक कोण आहे? तर अनुराधा शर्मा या, या पुस्तकाचे लेखक आहेत, हे पण इथं तुम्ही लक्षात ठेवा. आणि मित्रांनो, हा आपला शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, जगातील पहिले आदिवासी विद्यापीठ आदी संस्कृती हे जे नाव आहे त्या आदिवासी विद्यापीठाचं, तर याचे उद्घाटन कोणत्या ठिकाणी करण्यात आले? पर्याय काय आहेत? दिल्ली, महाराष्ट्र, झारखंड, छत्तीसगड. तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय ए दिल्ली. तर मित्रांनो, जगातल्या पहिल्या आदिवासी विद्यापीठाचं म्हणजेच आदी संस्कृतीचं उद्घाटन दिल्ली, दिल्ली या ठिकाणी कुठं तर भारत मंडपम या ठिकाणी उद्घाटन ह्याचं करण्यात आलेलं आहे. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो, भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.